मराठा आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी आता ओघ वाढलेला आहे. लोकलमधून आंदोलक मोठ्या संख्येनं आझाद मैदानावर पोहोचत आहेत. आंदोलकांचा हलगी स्टेशनच्या परिसरात हलगी डान्स सुद्धा या आंदोलकांकडून केला जातो.
मुंबईच्या आझाद मैदानात येण्यासाठी मुंबईतल्या वेगवेगळ्या भागांमध्ये जे मराठा आंदोलक मुक्कामाला थांबले ते आता CSMT मध्ये येत आहेत आणि त्यांचे जथ्थे जे आहेत ते वेगवेगळ्या भागातून या भागात येताना आपण बघतोय. CSMTच्या स्थानकामध्ये प्रचंड अशी गर्दी झाल्याचं हे चित्र आपल्याला दिसतंय. हलगी या ठिकाणी वाजते आणि त्या हलगीच्या तालावर सगळेजण या ठिकाणी ठेका धरताना आपण पाहतो आहोत. या सगळ्या भागात मोठी गर्दी झाल्यामुळे पोलिसांसमोर या गर्दीच्या नियंत्रणाचं आव्हान उभं टाकल्याचं आपल्याला दिसतंय. अत्यंत दूरपर्यंत अशी सगळी परिस्थिती आपल्याला दिसते आहे. सगळ्या CSTच्या या परिसरात जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत आपल्याला मराठा आंदोलकांची गर्दी दिसते. या भागातून आझाद मैदानाकडे जाण्यासाठी CSMT मध्ये हे सगळे आंदोलक आलेले आहेत आणि पाटील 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 असा जो जयघोष आहे तो या ठिकाणी आपल्याला या सगळ्या आंदोलकांचा सुरू असल्याचं बघायला मिळतंय आणि मोठा उत्साह या सगळ्या आंदोलकांमध्ये. आता इथे हलगीचा नाद या ठिकाणी जो सुरू आहे या सगळ्या भागात आपण बघितलं तर मोठी गर्दी आणि मोठा हलगीचा जो निनाद आहे तो आपण बघतोय आणि वेगळा जल्लोष जो आहे तो या ठिकाणी बघायला मिळतोय आणि या सगळ्या हलगीच्या तालावर हे सगळे नाचतायत. काय उत्साह आहे तुमचा, हलगी वाजवताय, कुठून आले तुम्ही?
पैठणहून, सावळेश्वर, केज तालुका सावळेश्वर पैठणहून आलो आम्ही. पैठण.
एवढा उत्साहात वाजवताय, काय काय अपेक्षा काय?
आरक्षणासाठी आलो आम्ही.
डान्स पण एकदा वाजवा. आपण बघतोय की हा सगळा उत्साह या आझाद मैदानाच्या या सगळ्या भागात मोठ्या संख्येनं आणि पोलीस या सगळ्या गर्दीचं नियंत्रण करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. या सगळ्या भागात इतकी गर्दी झालेली असताना पोलिसांना या सगळ्या भागातून या लोकांना आझाद मैदानाच्या दिशेनं बाहेर काढणं हे आव्हानात्मक ठरत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे समेत ज्ञानेश्वर चौकमल, Pudhari News, मुंबई.